सावत्र भावाचा खून झाल्याची खोटी माहिती डायल 112वर देणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे. सदर तरुणाविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आता जेलची हवा खावी लागणार आहे. परशुराम रावसाहेब दिवे, वय 31 वर्ष, राहणार 105 हनुमान नगर, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर असे त्या खोटा कॉल करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे डायल 112चे कॉल प्राप्त झाला होता की हनुमान नगर गेट कोपरगाव या ठिकाणी कॉलरच्या भावाचा काल खून झाला असून त्याचा मृतदेह सापडत नाही, तरी तात्काळ पोलीस मदत पाठवा असा कॉलरने कॉल केल्याने सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, police constable 2461, police head constable Dhongade Salunke यांना सदर ठिकाणी खात्री करण्यासाठी रवाना केले व चौकशी अंती पोलिसांची खात्री झाली की कॉलर परशुराम रावसाहेब दिवे यांनी कोणतीही खुनासारखी घटना घडलेली नसताना पोलिसांना त्रास व्हावा या खोडसळ वृत्तीने डायल 112 यावर कॉल करून खोटी माहिती दिली, म्हणून आरोपी परशुराम रावसाहेब दिवे याच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 212 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baban Tamnar हे करीत आहेत. या घटनेबाबत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
कोपरगाव शहरातील हनुमान नगर भागातील एका कॉलरने डायल 112वरती कॉल करून त्याच्या भावाचा खून झाला आहे अशी माहिती दिली होती. त्यामुळे तातडीने त्या कॉलला रिस्पॉन्स देत आमचे पोलीस अंमलदार सदर घटनास्थळी पोहोचले, परंतु त्या ठिकाणी अशी कुठलीही घटना घडलेली नव्हती. त्यामुळे कॉलरचा शोध घेतला तर कॉलर सुरुवातीला फोन उचलत नव्हता, परंतु नंतर कॉलरचा शोध घेऊन त्याच्याशी संपर्क साधला असता त्याने तो खोटा कॉल केल्याचे दिसून आलं. कारण ज्याच्या खुनाबाबत त्याने माहिती दिली होती त्या त्याच्या भावाचा संपर्क क्रमांक मिळवून त्याच्याशी संभाषण केल्यानंतर अशी कुठलीही घटना घडली नसल्याची परिस्थिती समोर आली होती. यामुळे सदर व्यक्तीवरती कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलमप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझं कोपरगावकरांना आणि संपूर्ण नागरिकांना आवाहन आहे की महाराष्ट्र शासनाने डायल 112 112 हा जो नंबर दिलेला आहे, हा ज्या वेळेला कुणाच्या बाबतीत एखादा गुन्हा घडला असेल किंवा काही आपत्तीजनक परिस्थिती असेल किंवा ज्याला पोलीस मदतीची आवश्यकता असेल, अशा वेळेला त्यांनी या क्रमांकावरती फोन करून पोलीस मदत मागावी, यासाठी हा नंबर आहे. कृपया नागरिकांनी याचा योग्य उपयोग करावा.
गैरउपयोग केल्यामुळे जर एखाद्याच्या विरोधात खोटा कॉल करून माहिती दिली तर एखाद्या व्यक्तीला त्या खोट्या कॉलमुळे नाहक पोलीस कारवाईला सामोरं जावं लागतं. हे देखील दुष्परिणाम यातून दिसू शकतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करेल, डायल 112 म्हणजे 112 या क्रमांकावरती खरोखर तुम्हाला पोलीस मदतीची आवश्यक असेल त्यावेळेला निश्चित कॉल करा. काही मिनिटांच्या आत तुम्हाला पोलीस मदत पोहोचेल.